Hello everyone, welcome to our channel. तर आज आम्ही निघालोत कुठेतरी बाहेर फिरायला. तर कुठे निघालोत हे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे बघायला मिळणारच आहे आणि आज व्लॉगमध्ये काहीतरी नवीन देखील तुम्हाला बघायला मिळेल. तर ते काय बघायला मिळणार आहे हे बघण्यासाठी तुम्हाला व्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्लॉग हा शेवटपर्यंत बघा. आणि जिथे जायचं होतं त्या अगोदर आम्ही मध्ये थोडं पाणीपुरी खायला थांबलो आणि मग परत निघालो आम्ही जिथे जायचं होतं तिथे जायला. आणि जाता जाता आम्हाला पर्लकोटा नदी लागली, ज्याचं पूल अगदी छोटंसं आणि समोरून एखादी गाडी आली की अडचणीची सिच्युएशनच निर्माण व्हायची. तर ती दुसरी कोणती नवीन गोष्ट नसून आपण आलो आहोत डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या lokbiradari prakalp hemalkasa इथे भेट द्यायला. त्यानंतर अख्खा प्रकल्प बघून झाल्यावर नक्कीच कळलं की डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचं कर्तृत्व हे खरंच कौतुकास्पद आणि अनमोल आहे, ज्याची बरोबरी कुणीच करू शकत नाही. त्यानंतर आम्ही आलो lokbiradari प्रकल्पाच्या बाजूला एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला, जे की lokbiradari प्रकल्पाचाच एक भाग असल्याचं म्हटलं जातं.
कसं वाटलं? कसं वाटलं सांग ना. छान वाटलं? हा, छान वाटलं. निवी दीदीला छान वाटलं. तर आता आम्ही आलो आहोत लोकबिरादरीच्या कॅन्टीनला नाश्ता करायला. हो ना? तू काय नाश्ता करणार आहे? हम्म.
निवी.
हो.